shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आंघोळ ही आपल्या दैनंदिन जीवनातील एक साधी कृती वाटते, पण खरे तर त्यामध्ये अत्यंत गूढ आणि दिव्य रहस्य हे दडलेले आहे. भगवान श्री हरी विष्णूंनी स्वतः देवी लक्ष्मी व गरुडजींना आंघोळीचे महत्त्व समजावून सांगितले आहे. सकाळी आंघोळ केव्हा करावी, आंघोळ करताना कोणता मंत्र जपावेत, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या दिवशी काय टाकल्याने दारिद्र्यता दूर होऊन सुख समृद्धी वाढते, तसेच आंघोळीनंतर सर्वप्रथम कोणते कार्य करावे ज्यामुळे जीवनात सकारात्मकता, ऊर्जा प्रवाह होईल, हे जाणून घेणे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक असते. भगवान विष्णू म्हणतात की आंघोळ ही केवळ शरीर शुद्ध करण्याची क्रिया नसून ती मन आणि आत्मा आणि संपूर्ण जीवन शुद्ध करण्याची दिव्य साधना आहे. योग्य पद्धतीने आंघोळ केल्यास मनुष्य रोग, दुःख आणि दारिद्र्यापासून मुक्त होतो आणि आयुष्यभर आरोग्य, आनंद आणि लक्ष्मीची कृपा त्यावर राहते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णुदेवी लक्ष्मी व गरुडजींना दिलेले हे दिव्य स्नान रहस्य जाणून घेणार आहोत. या ज्ञानामुळे तुमचे जीवन हे नक्कीच अधिक पवित्र, निरोगी आणि समृद्धिवान होईल. सोबतच व्हिडिओमध्ये पुढे अजून जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी अशी ही विनंती आहे. कृपया मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या ASA marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदा आला असाल तर नक्की या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि होय, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा जय लक्ष्मीनारायण असे नक्की लिहा. चला तर मग आता सुरू करूया आजची ही कथा जाणून घेऊया. मित्रांनो, एकदा क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी हे विराजमान होते. त्यावेळी आकाशमार्गाने विनीतीपुत्र गरुड तेथे आले. त्यांनी दूरवरूनच प्रभू आणि मातेला नम्र प्रणाम करून जवळ येऊन वंदन केले. भगवान विष्णूंनी स्मित हास्याने डोळे उघडले आणि गरुडाचे स्वागत केले, पण त्यांना पाहिलं की गरुडाच्या मुखावर काही शंका आहे. भगवान विष्णूंनी विचारले, हे गरुड, तुझ्या या मनात कोणता प्रश्न आहे? गरुड नम्रपणे म्हणाले, हे प्रभू, मी पृथ्वीलोकातून परत आलो आहे. तिथे अनेक पुरुष, अनेक महिला, अनेक मनुष्य रोज आंघोळ करतात, पण तरीही त्यांच्या जीवनात दुःख, क्लेश, दारिद्र्य आणि स्नान करूनही त्यांना शांती व समृद्धी का मिळत नाही? योग्य स्नानाची पद्धत व वेळ कोणती मलाही जाणून घ्यायची आहे. आणि हे माता लक्ष्मी, स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, तरीही त्यांच्या घरी सुख शांती का नाही? गरुडाचे प्रश्न ऐकून प्रभू मंदस्मित करीत म्हणाले, हे पक्षीराज, तुझे प्रश्न अत्यंत योग्य आहेत. स्नान ही केवळ देहशुद्धी करण्याची क्रिया नसून मन आणि साधना आहे. परंतु जर ती योग्य वेळी, योग्य मंत्राने आणि श्रद्धेने केली नाही तर त्याची संपूर्ण फळ मिळत नाही.
यानंतर भगवान विष्णूंनी गरुडाला एक दिव्य कथा सांगितली. ते म्हणाले, ही कथा केवळ ऐकल्याने मनुष्याचे सर्व तीर्थस्नानाचे पुण्य लाभते, म्हणून तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकायला पाहिजे. प्राचीन काळची ही गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अत्यंत सुंदर असं नगर वसलेलं होतं. त्या नगरात एक परम धनवान सेठ राहत होता. त्या सेठच्या वैभवाची कीर्ती दुनियापर्यंत पसरलेली होती. त्याच्या महालासारख्या भरात कोणत्याही भौतिक सुखाची कमतरता नव्हती. ईश्वराच्या कृपेने त्याला तीन सुंदर मुली जन्माला आल्या होत्या. सेठने आपल्या तिन्ही मुलींना फार लाडाने वाढवलेलं होतं. त्याची प्रत्येक इच्छा पूर्णपणे तो पूर्ण करता. त्यांना रेशमी वस्त्र, दागिने आणि सर्व साईसोयी हे परिपूर्ण जीवन मिळाले होते. तिन्ही बहिणी खूपच सुंदर आणि स्वभावाने सर्वांचं मन जिंकणाऱ्या होत्या. पण आता आपल्या संततीला अपार सुख देण्याचा उत्साहात सेठ एक महत्त्वाची गोष्ट विसरला. त्याने आपल्या मुलींना धर्म आणि शास्त्रांचे ज्ञान हे शिकवलेच नाही. आध्यात्मिक, त्यामुळे त्यांच्या त्या जीवनाच्या आध्यात्मिक आणि नैतिक पैलू जे होता ते पूर्णपणे राहून गेला. धन, वैभव, सौंदर्य, सुख असूनही त्या मुलींचे जीवन अपूर्ण राहिले. शास्त्रज्ञानाच्या अभावामुळे त्यांना योग्य अयोग्य याचा भेद समजला नाही. जे ज्ञान आणि सद्गुण मानवाला परिपूर्ण करतात ते त्यांच्याकडे नव्हते. काळ जसा जसा सरकत होता, तिन्ही मुली तारुण्याच्या दारात पोहोचल्या. सेठने आपले कर्तव्य पार पाडत पाडत त्यांचा विवाह सुयोग वराशी ठरवून दिला. तिन्हीचेही विवाह नगरातील प्रतिष्ठित आणि धनाढ्य घरामध्ये मोठ्या मोठ्या थाटामाटात त्यांनी लावून दिले. तिन्ही बहिणींच्या पालख्या निघाल्या. आपल्या सासरी त्यांना प्रवेश केला. सासरे, सासू आणि पतींनी त्यांचे भव्य स्वागत केले. स्नेहपूर्वक त्यांना घराची लक्ष्मी म्हणून संबोधले. पण विलासिता आणि निष्काळजीपणामुळे त्यांच्या काही सवयी बिघडल्या होत्या. तिन्ही सुना सकाळी ह्या उशिरापर्यंत झोपलेल्या असत. एवढंच नाही तर सूर्य उठल्यानंतरही त्यांच्या आळसाने निजत असत. त्यानंतर डोळ्याची पापणी उघडली की दिवस बऱ्यापैकी सरून गेलेला असतो. त्या आळसामुळे उशिराच उठत आणि प्रातःकाळी स्नान करत आणि अनेकदा स्नान न करताच डायरेक्ट स्वयंपाकघरात जाऊन अन्न घेत. पूजापाठ तर क्वचितच तेव्हा मनापासून करतच नाही, फक्त दिखाव्यापुरतंच. काळ जसा जसा गेला तसे त्यांच्या घरामध्ये अशुभ बदल दिसू लागले. एका मागोमाग एका व्यापारात नुकसान होऊ लागले. कधी व्यापारातील सामान चोरीला जाईल तर कधी मोठं गुंतवणूक बुडून जाईल. कर्ज काढूनही व्यापार सांभाळता सांभाळता येईना.
स्थिती इतकी बिकट झाली की त्या कुटुंबाला आपली संपत्ती एकामागोमागे एक विकावी लागली. महिलांचे वैभव सोडून आता त्या साध्या झोपडीत राहण्यात आल्या होत्या. त्यांना भाग पडलं होतं की आता साध्या झोपडीत राहावं लागेल. पण त्या तिन्ही बहिणी गरीब आणि कष्टमय जीवन अजिबात सहन करत नव्हते. झोपडीत त्यांचे मन रमेना. अखेर त्यांनी आपापली सासरची घरे सोडून पुन्हा पित्याच्या घरी जाण्याचा हा निर्णय घेतला. अचानक तिन्ही मुली दारात उभे राहिलेल्या पाहून सेठ चकित झाला. पण पितृप्रेमामुळे त्याने बाहू पसरून त्यांचे स्वागत केले. आपल्या दुःख मुलींना मिठी मारत ते प्रेमाने म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही स्वतःच्या घरात परतला आहात. मुली परत आपल्या सेठच्या मनाला थोडीशी आत्मशांती लाभावी. परंतु लवकरच त्याने पाहिलं की त्यांची दिनचर्यात काहीही बदल झालेला नव्हता. त्या माहेरलाही त्याच पूर्वीप्रमाणे उशिरा उठत आणि स्नान न करता निर्धास्तपणे स्वयंपाकघरातून अन्न घेत. त्या दरम्यान पित्याला आपल्या दिशेला येणाऱ्या संकटांची जाणीव नव्हती. पण काही काळातच सेठच्या व्यापारातही विचित्र अडचणी निर्माण होऊ लागल्या. व्यवहार हा फसरत होता, सोबत बाजारात त्याची विश्वसनीयता कमी होत होती आणि धनाचीही मालकी सुरू होती. दिवसेंदिवस परिस्थिती हे बिघडत गेली. सेठ आश्चर्यचकित झाला, हे सर्व कसे घडत आहे? त्याने संपूर्ण व्यापारात सतत नुकसानच का होत आहे? हे बघून त्याला तर खूप जास्त मोठा आश्चर्याचा धक्काच लागला. पण त्यानंतर याचे उत्तर त्याला मिळेना. हे अनर्थ कोणत्या कारणामुळे घडत आहे ते त्याला समजत नव्हते. अखेरीस हताश होऊन त्याने ईश्वराला आश्रय घेतला. दररोजच्या चिंतेत तो थकून गेला. आता एका रात्री तारक्यांनी भरलेल्या आकाशाकडे पाहत होता. तो म्हणाला, हे प्रभू, कशी विपत्ती आहे, माझे सर्व काही हे उद्ध्वस्त होत आहे. मला काही मार्ग दाखव. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दुःखभऱ्यांनी पुकारांना नंतर काही काळातच एके दिवशी सेठच्या घरी एक दिव्य तेजस्वी साधू पधारले. साधू विषयातील कोणती दुसरी नव्हे तर स्वयं भगवान विष्णूंचे रूप होते. सेठची विपत्ती दूर करण्यासाठी मनामानव रूप घेऊन आले होते. साधूंच्या रूपातील विष्णूंच्या मस्तकावर जटाजूट शोभत होती. त्यांच्या डोळ्यात करुणेचा सागर डोलत होता. त्यांच्या देहातून एक दिव्य अबाट असा प्रकट होत होता. जसे सेठने त्यांना उंबरठावर पाहिले, त्यांच्या मनाला एक अनोखी शांती जाणवली, एक अनोखी शांती लाभली. सेठ धावत आला आणि श्रद्धेने म्हणाला, साधू महाराजांना घरात आमंत्रित केलं. आदरभावाने त्यांच्या चरणांना प्रणाम करून आसन दिलं आणि स्वतः हात जोडून विनम्र भावाने समोर उभा राहिला. साधूंनी प्रेमपूर्वक त्यांचे अभिवादन केले आणि स्वीकारले. सेठ ताबडतोब एका तांब्याच्या पात्रात जल आणून त्यांच्या चरण धुतले. त्या चरणातून उठणारी पवित्रता जणू संपूर्ण घरभर पसरली. भरलेल्या मनाने सेठ म्हणाला, स्वामी, आपण माझी दारी येण्याचे कष्ट केलात, माझे जीवन हे धन्य झाले.
त्या दिव्य पुरुषाने सेठच्या चेहऱ्यावर उदासी टिपली आणि स्नेहपूर्वक स्वरात त्याला विचारलं, तुझ्या मुखावर चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसत आहेत, त्याचं कारण सांग. मला तुझ्या हृदयाचे दुःख सांगून ठेव. सेठचा जो धरणाचा फुगला होता, गडबडलेल्या कंठाने त्याने आपली गोष्ट साधूंना सांगितली. स्वामी, कधी माझे घर हे धनधान्याने परिपूर्ण होते. मी माझ्या तिन्ही मुलींचा विवाह हे खूप जास्त धूमधडाक्यात केला, पण सासरी गेल्यापासून तिथे ते विपत्ती आली. त्यांच्या पतीचे व्यापार हे कोलमडले, कुटुंब कंगाल झाली आणि त्यांना दुःखी होऊन माहेरी परत यावं वाटलं. इथे तरी सुख लाभेल, पण इथे प्रभूची लीला बघा ना, आता माझ्या व्यापारात मोठे नुकसान होत आहे. सेठने आपल्या मुलींना जवळ बोलावले आणि तिने झुकलेल्या नजरेत आणि व्याकुळ हृदयाने साधूसमोर उभ्या राहिल्या. सेठ म्हणाला, महाराज, या माझ्या मुली आहेत. त्यांचे भाग्य कसे उलटेल हे चाललेले आहे काही कळत नाही. हे ऐकून तिन्ही बहिणी स्तब्ध होऊन साधूकडे पाहू लागल्या. साधू पुढे म्हणाले, त्या सकाळी उशिरा उठतात, सूर्य बराच वर आल्यावर आळशीपणाने स्नान करतात किंवा कधी स्नान न करता अन्न ग्रहण करतात. त्यांचं अशुद्ध आचरणामुळे त्यांच्या सभोवती तमसाचे कवच उभे राहिले आहे. साधूंनी पुढे समजावले, मनुष्य जेव्हा जेव्हा स्वच्छतेकडे आणि वेळेच्या पालनीकडे दुर्लक्ष करतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती जमू लागते. याच शक्तीच्या परिणामामुळे जिथे या जातात तिथे कलह आणि दुर्दैव हा नेहमी उभा राहतो. हे ऐकून तिन्ही बहिणी लज्जा आणि पश्चातापाने मान खाली घालून उभ्या राहिल्या होत्या. त्यांना आपल्या चुकाची जाणीव होऊ लागली. त्यांच्या डोळ्यात पाणी तळमळतेने आलं होतं. मनातल्या मनात त्या विचार करू लागल्या, आपल्याकडून मोठी चूक झाली आहे. साधूंनी तिन्ही बहिणींकडे, सेठकडे प्रेमाने पाहिलं आणि सांगितलं, आता मी तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तुम्ही सर्व नीट लक्षपूर्वक ऐका आणि रोजच्या आयुष्यात त्यांचा अवलंब करा. याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. या तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करण्यास उपयोगी असतील, असे साधू महाराज म्हणाले. साधूंनी शास्त्रांचा उल्लेख करत समजावले, स्नान अनेक प्रकारचे असतात. मुख्यत्वे चार प्रकारचे शुभ स्नान सांगितले गेलेले आहेत. त्यामधील मी तुम्हाला सांगतोय, एक असतं ब्रह्मस्नान, दुसरं देवस्नान, तिसरं ऋषीस्नान आणि मानवी स्नान. याशिवाय पाचवा प्रकार हा दानव स्नान म्हणून ओळखला जातो, पण तो त्याज्य व अशुभ मानला जातो. ते पुढे म्हणाले, पहिलं आहे ब्रह्मस्नान. ब्रह्ममुहूर्तात केलेलं स्नान सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रवाह, म्हणजे सूर्योदयापूर्वी सुमारे 1.5 ते 2 तास आधीचा काळ. त्यावेळेला संपूर्ण सृष्टी एक अलौकिक शांततेत तल्लीन असते. साधूंच्या वाणीचा नाद हा दुमदू लागला. त्यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा पसरलेली होती.
एवढंच नव्हे, हाच देवांचा काळ मानला जातो. त्यावेळी देव चिंतन करत केलेले स्नान ब्रह्मस्नान म्हणून ओळखले जाते. हे स्नान मनुष्यासाठी अत्यंत पुण्यदायी ठरते असे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणतात, ब्रह्ममुहूर्तात स्नान करून नंतर उगवत्या उगवत्या सूर्याला अर्घ अर्पण केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती लागते. त्या जलाचा प्रत्येक थेंब जणू तन आणि मनाला ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा देतो. अशा स्नानामुळे मनुष्य हा रोगराईपासून दूर राहतो, त्याचे शरीर निरोगी आणि बलवान राहते. साधूंनी पुढे सांगितलं, दुसरा प्रकार आहे तो म्हणजे देवस्नान. पहाटे साधारण 5 ते 6 वाजताच्या दरम्यान केलेले स्नान म्हणजे देवस्नान ओळखले जाते. या काळात सर्व पवित्र नद्या, गंगा, यमुना इत्यादींचे स्मरण करत पाण्यात डुबकी घ्यावी. यावेळेस स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा हे प्रवाहित होत असते. एवढंच नाही तर पाण्याच्या प्रत्येक स्पर्शासह शरीरातील सर्व नकारात्मकता धुवून निघून जाते. फक्त शरीरच नव्हे तर मनही शुद्ध आणि पवित्र होते. हे स्नान खूप जास्त चांगलं मानलं जातं. साधू म्हणाले, देवस्नानाचे पालन करणाऱ्याच्या जीवनात धनसंपत्तीची वाढ होते, त्याला सर्व भौतिक सुखाची प्राप्ती होते आणि घरात लक्ष्मीजींचा वास कायम राहतो. यानंतर साधूंनी तिसऱ्या प्रकारचा उल्लेख केलेला आहे. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे ऋषी स्नान. सकाळी अगदी भोर होतं असताना जेव्हा आकाशात अजूनही काही तारे चमचम असतात त्यावेळेस केलेलं स्नान म्हणजे ऋषी स्नान म्हणून ओळखले जाते. तेव्हा हे एक श्रेष्ठ स्नान आहे जे की मनुष्याला मानसिक शांती प्रदान करते. यावेळेस स्नान केल्याने चिंता आणि आपल्या ज्या आयुष्यात विकार जणू पाण्यासोबत वाहून जातात आणि मन हे निर्मळ होते. साधूंनी पुढे सांगितलं, चौथा प्रकारचा स्नान आहे तो म्हणजे मानव स्नान. मानव स्नान 6 ते 8 वाजताच्या दरम्यान म्हणजे सूर्योदयाच्या किंवा त्यानंतरच्या लगेच केलेलं स्नान म्हणजे मनुष्य स्नान, मानव स्नान म्हणून ओळखलं जातं. ते स्नानही शुभ फलदायी मानलं गेलं आहे. यावेळी स्नान केलेल्याच्या शरीरावर दिवसभर ताजेतवाना, स्फूर्तिदायक आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ही ऊर्जा मनुष्याला प्रत्येक कार्य उत्साहाने करण्यासाठी प्रेरणा देते. साधूंचा स्वर आता गंभीर झाला. परंतु हे लक्षात ठेवा, जागे जेव्हा व्हाल ना किंवा म्हणजे सूर्योदयाच्या 2 प्रवाहात देखील जर कोणी स्नान केले नाही तर त्यांचे स्नान दानव स्नानात श्रेणीत जाते. म्हणजे सकाळी 8 नंतर केलेले स्नान अनुचित आणि अशुभ ठरते. त्यावेळी वातावरणात दैवी ऊर्जा हे अत्यंत कमी होते आणि दानव ऊर्जा जास्त असते. त्यावेळी त्यामुळे त्या स्नान करणाऱ्या मनुष्याच्या तन आणि मनात उत्साह आणि शक्तीचा अभाव राहतो. साधूंनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली, जे लोक सूर्योदयाच्या खूप उशिरानंतर अंघोळ करतात आणि उशिरा स्नान करतात ते दिवसभर स्तुती, क्रोध, द्वेष आणि चिडचिडपणाने वेढलेले राहतात. आळस आणि अशुद्धतेमुळे त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा वास करते. एवढेच नाही तर त्यांचे जे दुर्भाग्य आहे त्यांचा पाठलाग करू लागते. त्यानंतर साधूंनी सेठकडे पाहत म्हटले, तुझ्या तिन्ही मुली प्रातःकाली वेळेवर स्नान करत नसत, त्यामुळे त्या सूर्योदयाच्या बऱ्याच उशिरानंतर झोपलेले असतात. त्या कारणामुळे त्यांची सासरची समृद्धीसुद्धा नष्ट झाली आणि त्या आता तुझ्या इथे आहेत आणि तुझ्या घरातील लक्ष्मी देखील रुष्ट झालेली आहे. आता हे जर पूर्वीप्रमाणे सर्व करायचं असेल तर जे काही असं आम्ही सांगितलेलं आहे ते पूर्ण कर, त्यामुळेच तुला फळ मिळेल. मित्रांनो, त्यामुळेच म्हणतात जेव्हा आपण आंघोळ करतो आंघोळीला हे वेगवेगळे महत्त्व आहे, जे की तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये नक्कीच समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.